शिरूर तालुक्यातील शिक्रापूर कासारी व राऊतवाडी पंचायत समितीसाठी इच्छुक असणारे पंढरीनाथ गायकवाड, पुणे जिल्हा अध्यक्ष आघाडी भारतीय जनता पार्टी अध्यक्ष, पंचायत समिती निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असताना विविध विषयांवरती केलेली चर्चा व त्यांनी 100% निवडून येण्याचा दावा केला. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया महाराष्ट्र आपला न्यूज चॅनलवरती.
नमस्कार, मी निलेश जगताप, महाराष्ट्र आपला या न्यूज चॅनलमध्ये आपल्या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य निवडणुका या ठिकाणी जवळ जवळ आलेल्या आहेत. जवळ येत असताना या ठिकाणी शिक्रापूर, कासारी आणि राऊतवाडी या गणातून पंडाभाऊ गायकवाड हे इच्छुक उमेदवार आहेत. भारतीय जनता पार्टीकडून ते या ठिकाणी तिकीट मागत आहेत. तर त्यांच्याशी आपण काही प्रश्नांवरती चर्चा करूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर भाऊ, आता आपण पंचायत समितीला इच्छुक उमेदवार आहात आणि भारतीय जनता पार्टीकडून आपण तिकीट मागत आहात, तर भारतीय जनता पार्टीने आपल्यालाच का तिकीट द्यावं?
कारण या ठिकाणी मला एक सांगायचं असं की भारतीय जनता पार्टीचा सर्वात जुना कार्यकर्ता आदरणीय कैलासवासी बाबुरावजी पाचरणे साहेब यांच्या माध्यमातून मी सातत्याने पार्टीचं काम केलेले आहे आणि अनेक पदं या ठिकाणी तालुक्यामध्ये मी भोगलेली, अनेक पदावरती काम केलेली, त्याचप्रमाणे अनेक संस्थांचं काम केले. मी शिक्रापूर नगरीसारख्या या मोठ्या गावामध्ये एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून होतो. त्या ठिकाणी अनेक संस्थेवरती मी काम केलेले. अशा पद्धतीने सगळं पाहत असताना की शिक्रापूर गावामध्ये, एवढ्या मोठ्या गावामध्ये ज्या ज्या वेळेस मी समाजासमोर गेल्यानंतर समाजाने मला जे काय या ठिकाणी सांगितलं की भाऊ तुम्ही अतिशय प्रबळपणे लोकांच्या सुखदुःखात असतात आणि त्यामुळे तुम्हाला उमेदवारी पक्षाने दिली पाहिजे आणि तुम्ही ती निवडणूक लढवली पाहिजे, असंच या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा प्रकट झाल्यानंतर मी त्या ठिकाणी उमेदवारी लढवायची ठरवलेली.
आता आपण जर पाहिलं तर आपल्या तालुक्यामध्ये एक नवीन फंडा आलेला आहे. आता बरेचसे उमेदवार जे इच्छुक उमेदवार आहेत ते काय करतात, देवदर्शनाला मतदारांना नेतात. ही पद्धत कितपत योग्य वाटते आपल्याला?
एकदम चुकीची पद्धत आहे. कारण सातत्याने ज्या आता या ठिकाणी जे उमेदवार असतात त्या ठिकाणी सर्व जनतेला या ठिकाणी आपल्या माध्यमातून देवदर्शनासाठी देतात, एकदम रॉंग पद्धत आहे. कारण त्यांना ज्या पद्धतीने नेल्यानंतर खऱ्या अर्थानं लोकांना एक बोलवायचं काम चाललं आहे आणि समाजामध्ये खऱ्या अर्थानं जी खरी कामाची गरज आहे ती समाजामध्ये या ठिकाणी होणार नाही. आणि ती करायची म्हटलं तर मग हे लोक नुसती ट्रिपा नेऊन समाजासमोर काहीतरी आपलं दाखवून कुठंतरी आम्हीच दाखवायचं आणि आपली निवडणूक लढवायची, हे एकदम रॉंग चाललेलं आहे. मला या ठिकाणी एवढं सांगायचे की जी निवडणूक करीत असताना खऱ्या अर्थानं आपण समोर गेल्यानंतर आपल्याला लोकांनी सातत्याने चांगल्या पद्धतीने आपल्याला ओळखलं पाहिजे किंवा आपल्यासमोर गेल्यानंतर आपल्याला कार्यकर्ता आपला जवळच असला पाहिजे. त्या पद्धतीने खऱ्या अर्थाने आपण समाजासमोर गेलं पाहिजे.
समाजामध्ये अनेक प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, लाईटचे प्रश्न आहे, अनेक लोकांच्या अडचणी आहे, शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज शेतकऱ्याच्या प्रश्नावरती कुणी बोलायला तयार नाही आणि मग ही लोकं उद्या निवडून आल्यानंतर शेतकऱ्याचा जर प्रश्न सोडवणार नसतील तर या लोकांना कशासाठी आपण निवडून द्यायचं? यातही माझा एक थोडासा रोल आहे. परिस्थिती अशी आहे की सामान्य शेतकरी आज या ठिकाणी भयानक आज आज अडचणीमध्ये आहे. आज त्याची जर पार्श्वभूमी पाहिली तर आज त्याचा जे त्यांनी केलेला शेतामध्ये केलेली मशागत त्याचा तो खर्चसुद्धा निघत नाही. अशा माध्यमातून जर समजा ही लोकं जर ट्रिपा काढत असतील आणि ट्रिपा काढून लोकांना नुसतं बोलवायचं काम करतात तर ते माझ्या मते एकदम रॉंग आहे.
तर भाऊ, तुम्ही समजा उद्या पंचायत समितीला इच्छुक आहात किंवा उभे राहणार आहात, तसं पाहिलं तर भाऊ पंचायत समितीला निधी एवढा म्हणावासा मिळत नाही. तर उद्याच्या काळामध्ये आपल्या गणामध्ये जे विकासाची कामं आहेत ती जर मार्गी लावायची असेल तर निधी आपल्याला निश्चित लागतो. तर आपण कशा पद्धतीने निधी उभा करणार?
खरं जर सांगायचं जर म्हटलं की ज्यावेळेला मी निवडणूक लढत असताना निवडणूक आल्यानंतर समाजासमोर गेल्यानंतर समाजाचा प्रश्न माझ्याकडे असणारचे हे 100%, पण तो प्रश्न सोडवायचं काम मी खऱ्या अर्थानं असं करणार आहे की केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये आमचं सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून ज्या गोरगरीब जनतेचा जे काही रस्त्याच्या व्यवस्था असेल किंवा अनेक अडचणी असतील त्या ठिकाणी मी त्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या दोन कार्यकर्त्याच्या माध्यमातून केंद्र राज्य या दोन्ही माध्यमातून आपण या ठिकाणी हे प्रश्न सोडवण्याचा विशेष प्रयत्न करणार आहोत. आणि तो प्रयत्न करत असताना आम्हाला कुठल्याही परिस्थितीची अडचण येणार नाही. तो मी असणारा शेतकरी संपूर्ण आपल्या जे मतदारांचा जो प्रश्न आहे तो मी त्या ठिकाणी मार्गी लावणारच आहे.
भाऊ, आता तसं पाहिलं तर तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करताय, परंतु आत्ता पाहिलं जे तुमच्या काळातले जे जुने कार्यकर्ते होते त्यांच्यापेक्षा आता बाहेरचं मतदान जास्त शिक्रापूरमध्ये टच झालेलं आहे. कारण काही नोकरदार वर्ग असेल, व्यावसायिक लोक असतील, बाहेरचं मतदान शिक्रापूरला वाढलेलं आहे. त्यांच्यापर्यंत आपण कसे पोहोचणार? कारण त्यांच्यापर्यंत आपलं माध्यम कमीच आहे त्या मानाने, कारण आपण तसं पाहिलं तर भरपूर लोकसंख्या बाहेरची. काय सांगसान?
मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की जो शिक्रापूरसारख्या या ठिकाणी जो बाहेरच्या वर्गाने जो शिक्रापूरला राहण्याचा पहिल्यांदा पसंती दिली, ती पसंती दिल्यामुळं काय आलं की शिक्रापूरची जी लोकसंख्या वाढली आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीची जी काही विदर्भासारख्या भागातून जी लोकं या ठिकाणी आलेली, तर माझ्या माहितीप्रमाणे पंकजासारख्याचं जर या ठिकाणी आपण सिम्बॉल लावला तर त्या ठिकाणी मला असं एक जाणवतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे कमळाचं चिन्ह आमचं असतं भारतीय जनता पार्टीचं, ते कमळाचं चिन्ह पाहिल्यानंतर मला नाही वाटत की असं की बाहेरचा वर्ग कुठंतरी बाहेर दूर जाईल आणि तो त्या पद्धतीने सातत्याने कमळाच्या चिन्हावरती ज्यांचं प्रेम आहे, त्यांची निष्ठा आहे, ती लोकं त्या ठिकाणी मला मतदान करणारची. त्याच्या माध्यमातून मी खऱ्या अर्थानं सगळ्या जी काय बाहेरचा वर्ग वाढला आहे त्यांच्यासमोर मी जाणार आहे.
आपल्याला किती टक्के वाटतं की आपला विजय होईल?
मला या ठिकाणी एकच सांगावं असं वाटतं की मी समाजामध्ये सातत्याने फिरत असताना मला एक जाणवतं आहे की आपण सगळ्यांच्या सुखदुःखात असतो, सगळ्यांच्या कार्यक्रमात असतो आणि त्यामुळं मला 100% या ठिकाणी निवडणूक जिंकून येईन मी असं मला खात्री आहे.
तर मित्रांनो, हे होते पांडाभाऊ गायकवाड, पंचायत समितीला इच्छुक आहेत भारतीय जनता पार्टीकडून. त्यांनी आता या ठिकाणी दावा केला आहे की मी 100% पंचायत समितीला निवडून येणार आहे. आता घोडं मैदान जवळच आहे, त्यांनी दिलेला शब्द खरा होतो का काय आपण लवकरच पाहूया. धन्यवाद. मी निलेश जगताप, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.